या अध्यायात श्रीगुरूंच्या भक्ताने वैराग्य प्राप्त केलेल्या एका ब्राह्मणाची कथा सांगितली आहे. निवृत्ती नावाचा ब्राह्मण अत्यंत धार्मिक, सत्प्रवृत्तीचा आणि वेदशास्त्र जाणारा होता. पण त्याला सांसारिक जीवनाची ओढ नव्हती. तो नेहमी भगवंताच्या भजन, ध्यान आणि सेवेत रमला होता. निवृत्ती ब्राह्मणाचे वैराग्य. त्याला विवाह, संसार, पैसा, मानमरातब यामध्ये काहीही रस नव्हता. तो सत ईश्वरचिंतनात, आत्मज्ञानाच्या मार्गावर आणि तपश्चर्येत मग्न होता. त्याच्या वागणुकीमुळे लोक त्याच्यावर हसत, काहींनी त्याला वेडा, अलक्ष्य मानले. पण खरेतर तो एक ज्ञानी, भक्त आणि वैराग्यवान पुरुष होता. कुटुंबियांची चिंता. निवृत्तीचे आईवडील त्याच्या संसाराबद्दल फार चिंतित झाले. त्याला संसारात स्थिर व्हावे, विवाह करावा अशी त्यांची इच्छा होती. पण निवृत्तीने ठामपणे नकार दिला. श्री गुरुकडे मार्गदर्शन. निवृत्ती ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनाला गेला. त्याने आपली अंतःकरणातील भावना मांडल्या. त्याला संसारात रस नाही, तो फक्त आत्मज्ञान व परमेश्वर चरणात स्थिर व्हावयाचा आहे असे सांगितले. श्री गुरूंचे उपदेश. श्री गुरु म्हणाले, संसारात राहूनही वैराग्य ठेवता येते. संसार सोडून देणे एवढेच खरे वैराग्य नसते, तर मनाने आसक्ती सोडणे हाच खरा त्याग होय. पण ज्यांच्या जीवनात संसाराचे बंधन नाही, त्यांना पूर्ण वैराग्याच्या मार्गावर जाण्यास हरकत नाही. श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला आणि आत्मज्ञान व भक्ती या दोन्ही मार्गांचा संयोग करून स्थिर राहण्याचा उपदेश केला. फलश्रुती. या उपदेशाने निवृत्ती ब्राह्मण समाधानी झाला. त्याने आपले जीवन पूर्णपणे भगवान चरणात अर्पण केले. तो पुढे महान ज्ञानी व सत्पुरुष म्हणून प्रसिद्ध झाला. सारांश. अध्याय 16 मधील शिकवण. खरा वैराग्य हा मनातील मोह व आसक्ती सोडण्यात आहे. संसारात राहूनही भगवंताचे भजन करता येते. परमार्थमार्गी व्यक्तींना सद्गुरूंचे मार्गदर्शन व आशीर्वाद आवश्यक असतो. सद्गुरू शिष्याला त्याच्या स्वभावानुसार व प्रकृतीनुसार योग्य मार्ग दाखवतात.